भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष अनुराधा रोडे यांच्या वतीने माजिवडा येथील नार्वेकर कलाकार दाम्पत्य पेंटिंग मशीनचं वितरण करण्यात आलं आहे. अलीकडेच अतिवृष्टीमुळे ठाणे शहरात माजिवडा येथील नार्वेकर कलाकार दाम्पत्याच्या कारखान्यात पाणी शिरून गणपती व देवीच्या मूर्तींचं मोठं नुकसान झालं होतं, तर जुन्या मशीनमध्ये बिघाड होऊन त्यांच्या उपजीविकेवरती संकट आलं होतं. या पार्श्वभूमीवरती भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवड्याच्या उपक्रमाअंतर्गत भाजप ठाणे जिल्हा उपाध्यक्ष अनुराधा रोडे यांच्याकडून मूर्तिकार सचिन नार्वेकर, समृद्धी नार्वेकर या दाम्पत्याला नवीन स्प्रे पेंटिंग मशीनचं वितरण करण्यात आलेलं आहे. या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. नवरात्रीच्या उत्सवाच्या तोंडावर मिळालेल्या या मदतीमुळे नार्वेकर कलाकार दाम्पत्याला दिलासा मिळाला असून हा प्रयत्न समाजहितासाठी उपयुक्त व प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी मूर्तिकार सचिन नार्वेकर, समृद्धी नार्वेकर यांनी या मदतीबद्दल भारतीय जनता पक्षाचे आमदार निरंजन डावखरे, जिल्हा उपाध्यक्ष अनुराधा रोडे सहकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार निरंजन डावखरे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अनुराधा रोडे यांच्यासह निखिल अशोक पोहेकर, अजित सांगळे, नाना गंजारे, पीटर डी सोझा, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नार्वेकर कुटुंबियांनी या इकडे ज्यावेळेस गणपती मूर्त्या बनवण्याचा जो एक काम सुरू केलं होतं, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की अतिवृष्टीमध्ये त्या तिकडे पाणी भरल्यामुळे त्यांचं बरंचसं नुकसान त्या तिकडे झालं होतं. आणि मी आमच्या रोडेताईंचं मनापासून आभार व्यक्त करेन की त्यांनी पुढे येऊन त्यांना ही मशीन मूर्ती बनवण्याच्या दृष्टिकोनाने उपलब्ध करून दिली. निश्चितपणे एका अर्थाने जे सेवा पंधरवड्याचा मूळ गाभा आहे की सर्वसामान्यांचं आणि लोकहिताचे कामं आपण केली पाहिजेत, त्या दृष्टिकोनाने एक अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी घेतला. त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो.
गेल्या एक महिन्यापूर्वी जेव्हा गणपतीचा पिरियड चालू होता तेव्हा पूर्ण ठाण्यामध्ये खूप पाऊस पडला होता आणि या पूर्ण भागामध्ये जवळपास एक दोन तीन फूट पाणी भरलं होतं आणि ह्या जी ही जी जागा आहे ही पूर्ण पाण्याने भरून गेली होती आणि मूर्त्या सगळ्या भिजून गेल्या होत्या. त्यावेळेला त्यांना कळत नव्हतं की नक्की काय करावं, ह्याचा इन्शुरन्स सुद्धा करता येत नव्हता. मग त्यांनी टी एम सीला ह्याच्याकडून कॉन्टॅक्ट केला पण कुठूनही काही मदत मिळाली नाही. मग काय पंधरा दिवसापूर्वी ताई माझ्याकडे आल्या आणि मला म्हणाल्या की ताई बाकी सगळं नुकसान तर भरून काढता येणार नाही, पण माझी कॉम्प्रेसरची मशीन खराब झालेली आहे आणि नवरात्र जवळ आलेली आहे, सगळ्या मूर्त्या बनवायच्या आहेत, तर आम्ही आम्हाला काही मदत होत असेल तर बघा. मी विचार केला की बाकी गोष्टी आपण ह्या नको बाकीच्या गोष्टींमध्ये खर्च करतो, त्यापेक्षा ताईंना जर ह्या कामामध्ये मदत झाली तर पुढचं नवरात्र त्यांचं खूप चांगलं होईल. आणि त्याच निमित्ताने मोदीजींचा वाढदिवस आता ह्या आठवड्यात चालू साजरा करतोय आपण पंच्याहत्तरावा आणि सेवा सप्ताह. तर मला असं वाटलं की ह्याच्यापेक्षा मोठी सेवा नाही आहे की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या एरियातल्या आपल्या मूर्त्या घडतील आणि लोकांना त्याचं हे होऊन जाईल.
नमस्कार, मी अमित भावसार, राहायला माजीवाड्यामध्ये लोढा कॉम्प्लेक्समध्ये. तर इकडे पावसाळ्यात, अ, यंदाच्या पावसाळ्यात खूप पाणी साचलेलं, जवळजवळ अ, गुडघ्या एवढं पाणी साचलेलं, त्यामुळे भरपूर नुकसान झालं इकडच्या र- रहिवाशांचं पण आणि इकडे जे आपले छो छोटे मोठे जे कार्यक्रम राबवतात, बिझनेस करतात त्यांचं पण. पण त्या अ, सगळ्या गोष्टींमधून पण अनुराधाताई जे प्रत्येक वेळेस गरिबांच्या मदतीला, आमच्या कॉम्प्लेक्सवाल्यांच्या मदतीला, इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांच्या मदतीला प्रत्येक वेळेस येत असतात. तसंच एक कार्यक्रम आज आपण घडव अनुराधाताईंनी घडवलं की जे इकडे नुकसान झालं, जे त्यांच्या मालमत्त्याचं नुकसान झालं, त्यांच्या हे मूर्ती का कारांचं मूर्तिकारवाल्यांचं मूर्त्यांचं नुकसान झालं, ते कव्हर करण्यासाठी त्यांनी आज इकडे कॉम्प्रेसर पंप दिला. त्याबद्दल फार फार धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो मी. दुसरी गोष्ट म्हणजे याच्या व्यतिरिक्त जे काही छोटे मोठे जे कार्यक्रम असतात किंवा जे गरजा असतात ते प्रत्येक वेळेस सोडवण्याचं, सॉल्व्ह करण्याचं काम अनुराधाताई करत असतात आणि त्यासाठी आम्ही सर्व कॉम्प्लेक्सवाले आणि इकडचे सर्व रहिवासी प्रत्येक वेळेस त्यांना आभार व्यक्त करत असतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी सचिन अनंत नार्वेकर. मी गेले साठ सत्तर वर्षापूर्वी त्यावरतीच झाले, नव्वद एक वर्ष तरी म्हणजे झाले आमच्या कारखान्याला. तर हे कारखान्याचं हे जे परिस्थिती झालेली आहे, त्या अनु अनुराधा लोढे या मॅडमनी पाहून शहानिशा करून ही मशीन वगैरे जी आम्हाला दिली आहे त्याबद्दल मॅडमचे खूप मनापासून धर धन्यवाद.